ईश्वर व दीदी
अरे माझ्या
नित खातो भांग धोतर येडा ईश्वर ग दीदी. ओ म्हणून म्हणजे बाई पार्वती म्हणे महादेव भोळा शंकर नित खातो भांग धोतर येडा. बाई काय आई बापानं लग्न केलं, आपण तिघी संघाच्याच पुरी.
हा
संघाच्या पुरी
तुला भेटला वकील नवरा, हिला भेटला पोलीस नवरा.
पोलीस नाही पोलीस.
हा तेच ना मग बाई, शिटी वाजून नोटा गोळा करायचे काम.
हा हा आणि मग
लायसन आहे का?
लायसन घरी राहिलं घरी.
इंडिकेटर बंद आहे का? काढा दोनशे रुपये.
असं का?
तुम्ही मला खरंच सांगा, असेल कोणीच राग मानू नका.
हा
वकिलाचे पोर पाच लाडको मागत जिलेबी. पोलीस पोर पाहिले तुम्ही
कसे? याला कारण आहे ना या असं.
काय
फुकटचा पैसा.
म्हणून दादा
हो हो
अगं आपण तिघी संघाच्याच पुरी.
संघाच्या गाबाई
म्हणून ती पार्वती म्हणती, पार्वती म्हणे महादेव भोळा शंकर नित खातो भांग धोतर येडा.
आहात
बाई काय करावं या देवाला, काय माफू गांजा पिऊन.
आहात
शंकर एवढं रिकाम होता गांजा प्यायला.
लोक म्हणते बा शंकरजीना प्यालाशे.
हा ते पिणार नाटक झालं ते.
अरे शंकरजी वीस प्याला तूही पिऊन घे, तू एंडो सल्पन पी भाऊ नाही ती कोंबडे येत ना यश टू उठू आहे का यांच्याकडे शिल्लक, बापूला देऊ थोडं.
हा
म्हणून त्या पार्वती माता मनामध्ये विचार करती.
हाय
मनात विचार करते.
महाराज ही गोष्ट तीन बायाची, पार्वती, सावित्री आणि लक्ष्मी,
आहात
देवादिकाची बात आहे.
देवाधिकातली गोष्ट आहे. आणि आज आपल्या मानवात सुद्धा तेच चालू आहे. अंगाशी लावून ही राख तपचर्या करी, तपचर्या करी तपचर्या करी माझ्या हरी रामा रामान. नाही संसाराची सुद्धा झाला भिकारी व दीदी, नाही संसाराची सुद्धा झाला भिकारी व दीदी.
ओ पार्वती म्हणती काय करावं भैया देवाला, अंगाची लावून राख तपचर्याक
आहाय.
कारी
नाही संसाराची सुध झाला.
मला बेकारी वादी दिग दिदी.
रोज उठला का मशानात जाऊन बसतो, अंगाला राख लावितो.
हा राख लावून घेतो बाई.
भगवान शिवाला चिता भस्म प्यारी महाराज,
हाय
हा
त्याला कारण आहे. भगवान शिवानं सांगितलं या चिता भस्म का लावितो अंगाला, म्हणून देवानं पार्वतीला सांगितलं ऐक पार्वती. पार्वती म्हणली देवा, पार्वती म्हणे महादेवा तुम्ही गाता कुणाचं भजन मला अचंबा.
हाय अचंबा.
त्या पार्वती मातेला सांगितलं भगवान शिवानं, अगं पार्वती मी त्या रामाचं भजन गातो.
काय तर आम्हाला वर्णी त्या
काय त्या रामाचं गुण वर्णिता, ते रावणानं नेली म्हणे सीता. अगं तो राम नाही, पहिला राम दशरथ का बेटा, दूजा राम घट में बैठा, तीजा राम जगत पसारा, चौथा राम सबसे न्यारा, निर्गुण निराकारा, इनकी करो पुकार, इनको नहीं आकार नहीं उकार, उन्हीं की करता हूं पुकार. त्या रामाचं मी भजन करतो.
आत्माराम.
आणि महाराज
हाय
इतर ठिकाणी तुम्ही देवाचं नाव घ्यायला लाजाल, पण भगवान शिवाला चिता भस्म का का प्यारी? ज्यावेळी अंत्ययात्रा त्या मशानभूमीमध्ये जाती, राम बोलो भाई,
हाय रामबाई बोलो रा
तिथं मात्र सगळ्याच्या तोंडातून राम येतो, राम. कारण चित्र पाहायला मिळतं ना, उद्या मी व्यासात जाणार आहे असं. म्हणून जिथं राम नाम चाललं ती जागा या भगवान शिवाला प्यारी महाराज.
प्यारी महाराज.
आणि आणि म्हणून ते चिता भस्म भगवान शिव अंगाला लावतं.
हाय
पण पार्वती माता म्हणती बाई काय येडा माणूस आहे, उठला का मशानामध्ये जाऊन बसतो, अंगाला राख लावितो, नित खातो भांग धोतरा फुचा गोळा, गोळा न खरे गोळा न माझे हरी राम राम माझ्या रूपासारखा नाही मिळाला जोडा दीदी,
हाय राम रामवादी मल्हारी देववादी
माझ्या रूपासारखा नाही मिळाला जोडा दीदी.
राम रामवादी मल्हारी देववादी
हो म्हणून पार्वती माता सांगू लागली देवा
हाय
नित खातो भांग धोतरा फुचा गो,
गोळा
माझ्या रूपासारखा नाही मिळाला जोडा.
जोडवा.
ग दीदी.
हिमालयाची कन्या महाराज, काय बापानं वर पाहिला, गोसायाच्या पदरी बांधलं.
बापाचा काही दोष नाही.
मग
तू भक्ती केली, तपश्चर्या केली बारा वर्ष.
काय बाई ती लक्ष्मी आणि सावित्री, त्यांचे पती काय ब्रह्मदेव विष्णू, आणि हा बापा तो उठला का चालला मशानभूमीमध्ये.
हाय. त्याची जागाच तिथे.
कधी माझा संसार सुखाचा होणार?
काय त्यांच्या त्या बाया लक लका करत्या दागिना
चुकला फकीर मशिदीत.
म्हणून म्हणे बाई,
घेऊन.
हाय.
पार्वती मातेनं मनामध्ये विचार केला आणि पार्वती माता राग भरून बसली.
हाय.
आज जर भगवान शिव आले दरवाजा उघडणार नाही, त्यांच्याशी अजिबात बोलणार नाही.
हाय. बर. नाही बाई बाई.
म्हणून त्या पार्वती मातेनं दरवाजा लावून घेतला आतून आणि पार्वती माता घरात जाऊन बसल्या.
हाय.
आणि भगवान शिव बाहेरून आले महाराज आणि आवाज देते तो कसा, ती येडी बागडी करी माझा सांभाळ.
आय.
काय घडला तो अन्याय सांगा मला तात्काळ दीदी. काय घडला तो अन्याय सांगा मला तात्काळ दीदी. हो, म्हणून भगवान शिवानं आवाज देऊन पाहिला, पार्वती अगं दरवाजा उघड.
हाय. नाही उघडू शकत म्हणलं बाई.
पण पार्वती माता घरातून हो नाही का चो नाही. म्हणून भगवान शिवानं मनामध्ये विचार केला आणि सांगितलं,
हाय.
देवादिकापासून पहा गंमत कशी. बायकोला गोड करायसाठी बाहेरून भगवान शिव म्हणते ती येडी बागडी करी माझा सांभाळ. आता कोण येडे कोण शाने. पार्वती माता म्हणते हा रोज उठला का मशानभूमीत जाऊन बसतो. आणि भगवान शिव पार्वतीला गोड करण्यासाठी ती येडी बागडी करी माझा सांभाळ, काय घडला तो अन्याय सांगा मला तात्काळ.
तत्काळ दीदी.
म्हणून त्या पार्वती मातेने घरातून उत्तर दिलं महाराज, त्या लक्ष्मी सावित्रीच्या अंगावर अंगावरी खरी अंगावरी माझ्या हरी रामा रामा.
हाय. राजा.